हाय हॅलो नमस्कार, मी Priyanka my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ना आज आपण या व्हिडिओमधून आंबाडा कसा घालायचा हे पाहणार आहोत. अगदी जर छोटी केस असतील किंवा जर पातळ केस असतील तर अशा केसांपासून छान असा आंबाडा कसा घालू शकतो आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माझे केस जर तुम्ही बघितलात ना तर सोडल्यानंतर खूप जास्त जाड दिसतात, पण मी जेव्हा आंबाडा घालण्यासाठी घेते किंवा जेव्हा मी वेणी बांधण्यासाठी घेते ना तेव्हा एकदम पातळशी वेणी येते किंवा आंबाडा जर घातला तर एकदम छोटासा आंबाडा येतो. तर इथे तुम्ही बघू शकाल की सोडल्यानंतर खूप जास्त जाड असे वाटतात, पण जेव्हा मी असे पकडते ना हातामध्ये तेव्हा अगदीच हे बघा पूर्ण एवढ्याशा होलामध्ये पूर्ण केस माझे बसून जातात, इतके पातळ असे केस आहेत. तर या केसांचा ना छान पद्धतीचा आंबाडा आपण घालू शकतो. काही लोकांना खोटा आंबाडा घालायला तितकासा आवडत नाही, त्यांना असं खऱ्या केसांचा आंबाडा घालायला आवडतो, तर त्या लोकांसाठी हा आंबाडा असणार आहे. सो चला वेळ न घालवता आपण दोन प्रकारचे आंबाडे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर ना समोरून जी कोणती तुम्हाला hairstyle हवी असेल ती तुम्ही घालून घ्या. तर मी इथे सिम्पल जी आपली रेग्युलर असते, कॉमन असते तीच hairstyle घालणार आहे. म्हणजे आंबाड्यासाठी आपण काय करतो, मधून पार्टिशन करतो आणि दोन्ही साईडचे जे केस आहे ते छान रोल करून घेतो. तर तशा पद्धतीनेच मी इथे माझे केस छान असे रोल करून घेत आहे. तर छान असं रोल करून आपल्याला इथं पिनअप करून घ्यायचं आहे.
तर इथे समोरची जी hairstyle आहे ती मी बनवून घेतलेली आहे, सिम्पल अशी बनवलेली आहे. तुम्हाला जी कोणती हवी असेल ती तुम्ही बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता पाठीमागचे केस जे आहेत ते छान असे कोंब करून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला एक पोनी बांधून घ्यायची. तर आता नेहमी आंबाडा जो आहे तो मानेवरतीच छान दिसतो. हा आंबाडासुद्धा आपला मानेवरतीच येईल थोडासा, पण पोनी जी आहे ती थोडीशी वरच्या बाजूला अशा पद्धतीने घालून घ्यायची. आणि त्यानंतर एखादा असा ब्लॅक कलरचा एखादा क्लिप घ्या. जर तुमचे केस खूप लांब असतील तर मोठ्या आकाराचा क्लिप घेतला तरीसुद्धा चालेल, पण माझे केस पातळ आहेत आणि त्याच्यातून मग तो क्लिप दिसेल यासाठी मग एकदम छोटासा जो क्लिप माझ्याकडे होता तो मी घेतलेला आहे. आणि पूर्ण केस त्याच्यामध्ये व्यवस्थित असे लावून घ्यायचे, अजिबात त्याच्यातून बाहेर नाही आले पाहिजेत केस. त्यानंतर जे खाली सोडलेले जे केस आहेत ते वरच्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे, ते व्यवस्थित असे कोंब करून घ्यायचे आणि एखादा ब्लॅक कलरचा रबर घ्यायचा छोटावाला आणि तो अगदी मधात अशा पद्धतीने लावून घ्यायचा. आणि अजून एक दुसरा रबर घ्यायचा, इथे माझ्याकडे ब्लॅक नव्हता म्हणून मी दुसरा ग्रीनवाला एक घेतलेला आहे. तिथे तुम्ही ब्लॅकच वापरा, म्हणजे जेणेकरून तुमच्या केसातून तो रबर दिसणार नाही. आता काय करायचं, हे जे आपण दोन रबर लावून घेतलेले आहे ते दोन्ही रबर आतल्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि जो मधात लावलेला जो रबर होता त्याला असा हाताने पकडून त्याच्यामध्ये एखादी you pin अशा पद्धतीने घुसवून घ्यायची, म्हणजे स्टक करून घ्यायची, जेणेकरून आपला जो आंबाडा आहे तो वरच्या बाजूने छान असा सेक्युअर होऊन जाईल. तर इथे एक दोन तीन यू पिना आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो आंबाडा आहे तो व्यवस्थित प्रॉपर असा राहील, अजिबात सुटणार नाही किंवा विस्कटणार नाही. आणि अशा पद्धतीचा हा जो आंबाडा आहे ना खूप छान दिसतो. बघा, अगदी पातळ केस आहेत पण रिअल केसांचा हा आंबाडा खूप मोठा असा दिसतो आणि दिसायला खूप छान दिसतो. आता याला तुम्ही कोणतीही एक्सेसरीज वगैरे लावू शकता. तर एका बाजूने मी छान मोत्यांची माळ लावून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने माझ्या बाजूला तुम्हाला एक फ्लॉवर पॉट दिसत असेल तर त्यातलीच काही फुलं काढून घेतली आणि त्याच्यामध्ये युपिन टाकून छान अशी मी एका बाजूने आंबाड्याला लावून घेतली. खूप छान असा लुक येतो. तुमच्याकडे जर आर्टिफिशियल आंबाड्याचा जो गजरा वगैरे असतो ना तो जर असेल तो लावू शकता तुम्ही, किंवा अशा पद्धतीची फुलंसुद्धा लावू शकता, किंवा जर एकदमच सिंपल तुम्हाला आंबाडा ठेवायचा असेल तर अशा पद्धतीचा एखादा ब्रोचसुद्धा लावू शकता. खूप छान दिसतो. शॉर्ट आणि पातळ केसांसाठीची दुसरी हेअरस्टाईल आपण पाहणार आहोत. तर पेशवाई काळामध्ये ही हेअरस्टाईल ना भरपूर प्रमाणात घातली जायची. आता थोडाफार अंदाज तुम्हाला आलाच असेल की कशा पद्धतीची आहे ही हेअरस्टाईल. तर याच्यासाठी ना आपल्याला एकदम मानेवरती ही पोनी बांधून घ्यायची आहे आणि इथे ब्लॅक कलरचा जो छोटा रबर असतो तोच लावून घ्यायचा. त्यानंतर पोनी घातलेले केस दोन भागांमध्ये डिवाइड करून घ्यायचे आणि आता दोन भागांमध्ये डिवाइड केलेल्या केसांमधल्या थोडा थोडा पार्ट घेऊन या बाजूला थोडे केस, त्या बाजूला थोडे केस, जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने ही चार पेडांची किंवा ज्याला आपण दोन पेडांची सुद्धा वेणी म्हणतो तर अशा पद्धतीची ही वेणी घालून घ्यायची. जर तुम्हाला तीन पेडांची हवी असेल ना, म्हणजे ही जर चार पेडांची जमत नसेल तुम्हाला तर तीन पेडांची साधी वेणीसुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. जर तुमचे केस लांब असतील आणि पाठीमागे वेणी घालता घालता जर तुमचा हात दुखत असेल तर समोरच्या बाजूला अशा पद्धतीने वेणी ट्विस्ट करून घ्यायची, म्हणजे अर्धी वेणी घालून घ्यायची आणि अर्धी वेणी अशा पुढच्या बाजूला घेऊन तुम्ही घालू शकता. तर पूर्ण टोकापर्यंत ही वेणी आपल्याला बांधून घ्यायची आहे आणि त्यानंतर खालती एकदम शेवटला आपल्याला एक छोटासा रबर लावून घ्यायचा. शक्यतो पातळ केस असतील ना तर ब्लॅक कलरचाच रबर लावायचा, जेणेकरून हेअरस्टाईलमधून तो रबर दिसणार नाही. इथे माझ्याकडे नाही आहे, यासाठी मग मी ग्रीन कलरचा लावून घेतलेला आहे. आता ही जी वेणी सुंदर अशी आपण घालून घेतलेली आहे ती वरच्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. तर इथे मी एकदाच फोल्ड करून घेतलेले आहे कारण माझे हेअर थोडेसे शॉर्ट आहेत त्याच्यामुळे फक्त एकच फोल्ड मी करून घेतलेला आहे. जर तुमचे हेअर लॉंग असतील तर तुम्ही दोन किंवा तीन फोल्ड जरी केला तरीसुद्धा चालेल. आता फोल्ड केलेल्या वेणीला वरच्या बाजूने यू पिना लावून व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. पण इथे प्रॉब्लेम काय होतो, मध्ये ग्रीपसाठी काहीच भेटत नाही, त्यामुळे आपली you pin जी आहे ती व्यवस्थित अशी सेट होत नाही. मग यासाठी काय करायचं, आतल्या बाजूने आडवा असा एखादा छोटासा क्लिप लावून घ्यायचा. इथे बाजूला मी तुम्हाला क्लिप दाखवते, अशा पद्धतीचा एखादा क्लिप लावून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मग वरच्या बाजूने युपिना ज्या आहेत त्या टक करून घ्यायच्या, जेणेकरून त्याला ग्रीप भेटेल आणि व्यवस्थित अशी युपिन आपली राहील, आंबाडा अजिबात सुटणार नाही आणि फिट्ट असा राहील. त्यानंतर आंबाड्याला थोडासा व्हॅल्यूम देण्यासाठी मी हातानेच असा तो पसरवून घेत आहे. तुम्ही शक्यतो जेव्हा वेणी घालताना तेव्हाच ती थोडीशी पसरवून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येणार नाही.
इथे छान असा आपला आंबाडा घालून तयार आहे, छान असा सेट झालेला आहे. तर आता याला डेकोरेट करण्यासाठी मी मगाशी जे फ्लॉवर वापरलेले होते ना तीच इथे घेतलेले आहेत आणि एका बाजूने छान असे लावून घेतलेले आहेत. खरंच खूप मस्त असा लुक येतो. तुम्ही जर घालून बघितलात ना वेणी तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तुमचा विश्वासच नाही बसणार की स्वतःच्याच केसांपासून इतकी छान अशी वेणी आपण तयार केलेली आहे. तुम्ही कसंही याला डेकोरेट करू शकता, म्हणजे अगदीच एका बाजूने अशा पद्धतीचे फ्लॉवर लावा किंवा मग जर तुमच्याकडे छोटे छोटेसे ब्रोच असतील तर ते अशा पद्धतीने मध्ये सेंटरला लावा. दोन्ही गोष्टी लावायची गरज नाही, एक तर तुम्ही बाजूचे फ्लॉवर लावा किंवा ब्रोच लावा, म्हणजे खूप छान दिसेल आणि सिंपल खूप छान वाटेल. तर खूप छान असा वाटतो हा आंबाडा आणि समोरून सुद्धा खूप छान असा लुक येतो. एक बाजूने छान अशी फुलं दिसत आहेत बघा, खूप भारी वाटतो आणि खरंच छान वाटतो. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.